भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त निपाणीत अभिवादन. भीमा कोरेगाव येथील अभिमानास्पद लढ्यात केवळ 500 महार सैनिकांना 28,000 पेशवे सैनिकांचा 1 जानेवारी 1818 रोजी पराभव केला होता. त्या भीमा परिक्रमाला 207 वर्ष पूर्ण झाली आहेत. यानिमित्त आज निपाणी येथे म्युनिसिपल हायस्कूल मैदानावर भीमा कोरेगाव क्रांतीस्तंभ येथे निपाणी नगरपालिकेचे नगराध्यक्ष सोनल कोठडिया व ॲडव्होकेट अविनाश कट्टी यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून सामूहिक बुद्ध वंदना घेण्यात आली. त्यानंतर उपस्थित मान्यवरांनी कॅप्टन मनोहर गायकवाड यांनी ऑर्डर देऊन मानवंदना दिली. यानंतर नगरसेवक विलास गाडीवड्डर, प्राध्यापक अच्युत माने, सुधाकर माने, प्राध्यापक अजित कांबळे, राजू मेस्त्री, बाबासो कांबळे, ॲडव्होकेट महेंद्र मंकाळे, दिलीप मठाडे, प्राध्यापक ND Jatradkar, Kiran Kamble, Uday Vante, Janardan Mohite, Kapil Kamble, Ganu Gosavi, Sushil Kamble, Ramesh Khadte, Dilip Kamble, Baburao Mane, Bajrang Kale, Babu Kamble आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.